और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण बदलापूर रस्त्यावरील हनुमान मंदिराजवळ जय अंबे ऑटो गॅरेज आहे. या ऑटो गॅरेजमध्ये रात्रीच्या वेळी चोरी करत गुंड प्रवृत्तीच्या मंडळींनी भाडेकरूला दुकानात जात असताना धमकावल्याचे प्रकरण आठवड्याभरापूर्वी घडले होते. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात तीन जणांना गजाआड करण्यात मध्यवर्ती पोलिसांना यश आले आहे. उल्हासनगर कॅम्प तीनमधील हिराघाट परिसरात रामराज जयस्वाल हे राहतात. त्यांचे कल्याण बदलापूर रस्त्यावरील हनुमान मंदिराजवळ जय अंबे ऑटो गॅरेज आहे. त्यांनी गॅरेजचे दुकान हे गुरप्रीत कौर उर्फ पूजा विजय पठारे यांच्याकडून भाडेतत्वावर घेतले होते. नंतर गुरप्रीत कौर, त्यांची बहीण आणि वहिनी यांच्या जागेबाबत वाद निर्माण झाला आणि त्यांनी रामराज यांच्यावर दबावानं जागा खाली करण्याची धमकी दिली. वाद दिवाणी न्यायालयात प्रलंबित असताना दसऱ्याच्या रात्री आरोपींनी बेकायदेशीरपणे गॅरेजचे शटर तोडून आत प्रवेश केला. चारचाकी गाड्या बाहेर काढल्या, मशिनरी व इतर साहित्य चोरी केले. तसेच C C T V screen व डी व्ही आर चोरी करून पुरावे नष्ट केले. आरोपींनी फिर्यादींना शिवीगाळ करून धमकी दिली की त्यांनी जागेवर आले तर पाहून घेऊ. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुरप्रीत कौर उर्फ पूजा विजय पठारे, प्रीती गौतम हिचे पती विजय गौतम, विकी उर्फ अमर राजू टेकचंदानी, भरत राजू टेकचंदानी, मुकेश राजू टेकचंदानी, भाजप पदाधिकारी मनीष इंदरलाल हिंगोरानी व कपिल अडसूळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल बडे यांना गोपनीय सूत्रांकडून या गुन्ह्यातील तीन आरोपी अंबरनाथमध्ये असल्याची माहिती मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, पोलीस निरीक्षक तुकाराम पादीर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल बडे यांच्या पथकाने विकी उर्फ अमर राजू टेकचंदानी, भरत राजू टेकचंदानी, मुकेश राजू टेकचंदानी यांना ताब्यात घेतले आहे. आता या गुन्ह्यातील पाच आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.